नमस्कार. सोनूभाऊ उबारे मित्रपरिवार व ढग्गे मल्टी सर्व्हिसेस नांदेड यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त बोधिसत्व नगर नांदेड येथे महाप्रसाद वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते फारुख अहमद यांनी भेट देऊन जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सोनूभाऊ उबारे, विकासभाऊ ढग्गे, संकेत लोखंडे, मनीष कुरवाडे व समस्त मित्रमंडळी उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त बोधिसत्व नगर येथे विकास भगत विक्की, विकास ढगे उर्फ विक्की, आम्ही यांना विक्कीच्या नावानं जास्त ओळखतो, तर विकास ढगे यांच्या वतीने आज इथं खिचडी आणि मठ्ठा वाटपाचा सोबत पाण्याची सोयसुद्धा करण्यात आलेली आहे. उन्हातान्हामध्ये विश्वरत्न बाबासाहेबांची जयंती मोठ्या धूमधामीने, मोठ्या जल्लोषाने गाव खेड्यातून लोक नांदेडला येतात आणि आलेल्या उपाशी तापाशी लोकांना सावली मिळावी, पोटाला आधार मिळावा, खिचडी भेट, अन्न भेटावं, पाणी भेटावं, मठ्ठा भेटावं अशी सोयसुविधा इथे करण्यात आलेली आहे आणि मोठ्या जल्लोषानं लोक इथे येत आहेत आणि सगळे आनंद उत्सव साजरा करत आहेत. आणि येणारा काळ हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि लोकशाहीला अधिक सक्षम आणि प्रगल्भ करण्याचा काळ आहे. कालपर्यंत संविधानाला तुडवणारे लोक आज संविधानाची भाषा करत आहेत, तर संविधान वाचवण्याची भाषा करणाऱ्या बोगस सेक्युलरवादी आणि जातीवादी धर्मांध शक्तींना ओळखून आपल्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत आंबेडकरवादी राजकारणाला या देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी पाठबळ देण्याचं काम या निमित्तानं हो या सदिच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही इथं अन्नदान, मठ्ठा वाटप व पाणी वाटप ठेवलेले आहे. तरी असा उत्सव आम्ही अजून पुढचं कार्य अजून पुढे करायची इच्छा आहे आम्हाला, अजून इथं करायची. खूप आमचं प्रथम पहिलं वर्ष आहे, आता इथून पुढे कार्य करायचं आहे आम्हाला. जय भीम.